रांगोळी किती सुंदर आहे, मस्त आहे ना. लगेच मांडले तुझी पण मला कळते का कशी मांडायची. पाटी सगळी वर लावायची. हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा अर्णव सांडभोर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाओ. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींकडे प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदरशा ब्लॉगला सुरुवातसुद्धा करते. तर लवकरच आपल्या चॅनलचं नाव चेंज होणार आहे. Mi Aani Barachkahi असं आपल्या चॅनलचं नाव राहील. मी बोलल्याच्या नंतर ना माझ्या लक्षात येतं की अरे हे नाव नाही आहे आपल्या चॅनलचं, आता लवकरच चेंज होणार आहे म्हणजे. तर आता आम्ही आवरतोय. मी केस सुकावेत म्हणून बाहेर बसली आहे, उन्हाला बसलेली जरा, म्हणजे म्हटलं लवकर सुकतील, उशीर झाला आहे कारण की आता जायचं आहे मम्मीकडे, तिकडे फ्लॅटवरती जाणार आहे कारण की साफसफाई वगैरे करायची आहे थोडीफार. तर आज पूर्ण दिवस तिकडचाच शूट राहील, तिकडचाच ब्लॉग राहील पूर्ण. त्यामुळे ब्लॉग कंटिन्यू करा आणि नक्की काय काय करतोय तिकडे जाऊन ते सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे कनेक्ट राहा आणि कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनलवरती ए पडशील मागे रेसिपीज पण असतात, परत ब्लॉगसुद्धा असतात आणि भरपूर काही असतं. त्यामुळे कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि यांची मस्ती चालली इथे. आदूला पण बाहेरच कपडे वगैरे घातले, आदुलीचं बाहेरच आवरले. चला आता केस पण बऱ्यापैकी झाले ते, म्हणजे सुकले ते. मी हेअर ड्रायर वगैरे वापरत नाही, मला असं वाटतं त्यांनी केस डॅमेज होतात, त्यामुळे शक्यतो मी ते वापरत नाही. तर चला हां आता निघतो, उशीर झालाय.
आद्विक, कुठे जायचंय बाळा?
हा दूर जायचं.
आद्विकला भूर जायचंय काय? अरे कुठे जायचंय आपल्याला? कोणाच्या?
आईच्या.
हो का?
चला चला चला, आदू झाला रेडी. आदू चल चल डुशुम चला.
चला.
Bye bye. आता आम्ही चाललो.
तर आता रिक्षा भेटली आम्हाला आणि आता आम्ही निघालोय. हो ना आदू? आदुडीला ह्याच्यावर बसवलंय मी. काय करा आरू? अय आरू, चला रिक्षा भेटली आहे. अजून एक दोन सीट घेतील ते काका आणि मग निघणार. मग इथून परत रिक्षा चेंज करायची आणि मग मम्मीकडे पुढे. तर आता एक 5-10 मिनटं झालेत आम्हाला येऊन मम्मीकडं आणि अद्वैतचं आल्या आल्या काही चाललंय फटाफट. आदू टीव्ही लावायची गडबड चालू आहे, त्याचे रिमोट वगैरे घेतलंय. ओय चला साफसफाई करायची. तसं म्हटलं तर सगळं स्वच्छ आहे घर, फक्त असं कुठेतरी असं नाही का धूळ वगैरे. आणि आतमध्ये पण मांडणीवरती फक्त धूळ बसलेली आहे. आता किचन मम्मीने घेतलेलं धुवायला, मग बघू करूया, पटपट होऊन जाईल. आणि काही पसारा नाहीये, धूळ नाहीये जास्त, म्हणजे जास्त हे झालेलं नाहीये खराब वगैरे, त्यामुळे काही टेन्शन नाहीये. मग पटपट करतो आणि मग भेटते तुम्हाला.
काय पण तुला
दाराची घासून घे. साबण पण खराब.
काय करायचं
हा खराब कसं होईल, आता तर आणले. थंडीचे दिवस आहेत, काही नाही काय. आधुडे काय करू नको. आधुडीच नाही दुसरं. आरू बाळाचं लक्ष द्या. घरीच मांजर तुमचं. बाळ काय करतंय? हा हा लक्ष दे. काय नाना आधुडे काय काय? दोनच आहेत ना मशीन? काय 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 का ठेव इथं अशी. आदू बघ तुला, आदू आदू हे बघ तुला पाणी प्यायला. हे बघ. काय कसं आहे छोटूसं.
तसं एक होतं छोटं बोर प्रियांकाचं.
हा ना.
देवावर ठेवलं.
चाहूल लागली वाऱ्यास कुणी.
सांगतोय विनंती.
ओनियन नाही आणि टोमॅटो नाही आणि काय नाही.
मला पाहिजे, मला पाहिजे, मला
मला पाहिजे. तर आता आम्ही चाललोय चहासोबत काहीतरी आणायला. बिस्किट घेणार होते पण नंतर विचार केला त्यापेक्षा पावाची लादी घेऊया. तर बघू.
हा आणि चिप्स.
चिप्स आरूला असं पाहिजे नुसतं बाहेर आलं का, हो ना?
हा चिप्स आवडते.
आणि साफसफाई झाली आहे, आता फरशी पुसायची राहिलेली तर मम्मी पुसतीये. बाकी सगळं झालंय क्लीन, आता छान वाटतंय.
मग केस आहे का? केस केस आहे हे काय गं?
थंडी वाजते पण मम्मीच्या इथे खूप. हां, आणि इकडे शेती वगैरे अशी शेती,
काय शेती? केस बोलतो थेला.
केस नाही रे, शेती आहे शेती. चला,
कुठे शेती आहे?
रांगोळी किती सुंदर आहे, मस्त आहे ना. फायनली आता आलोय आम्ही घरी.
आणि
आणि काय आणलं आरू? वास घेऊन बघतोय आरू.
वडापाव
हा का, कसं कसं?
हात पाती आमची.
तर वडापाव आणले मी, म्हणजे पावाची लादी घेतली आणि सेपरेट वडे घेतले. तर चला, खूप आणि गरम गरम ते म्हणजेच ना तळतच होते आणि खूप गरम आणि मस्त आहे.
हा आता का बघू का? मला तर गरम बी नाही लागत.
तुम्ही पण या वडापाव खायला.
बघ हे तर बघ, हात लाव बघ,
ह्याला हात लावून बघ आरू म्हणतोय.
बघ थंड आहे सर.
थंड आहे.
तर आता मी
थंड नाही गरम आहे केवढं, त्याला फोडून बघ, भाजणार तुला.
नको टमाटे खातो.
चला आता आम्ही, ए थांब, तसं नाही खायचं, मी तुला देते बनवून. गरम आहे तर खातो. मम्मी चल, मम्मी चहा ठेवतीये. अद्वैत झोपलाय म्हणून थोडा हळू बोलतोय. अद्वैत तिकडे वरती झोपलाय. चला, आणि आता सगळं आवरलंय तर मस्त फ्रेश वाटतंय. <laughs> तर आता आम्ही आवरले आणि आता आम्ही चाललोय बाहेर. कुठे जायचं आदू?
बाय नाही फिरायला.
फिरायला. हा आरू सांगतोय बघा फिरायला. कुठे आरू कुठे गेला?
आणि औषध बी घ्यायचे.
हा हा, आरूचा डोळा जरा लाल झाल्यासारखं वाटतोय, बघूया म्हटलं डॉक्टरला ते पण विचारून.
कुठे?
इथे जवळच आहे. तर चला आता आम्ही चाललोय. येता येता पार्सल घ्यायचंय म्हणून चाललोय खरं तर खास. आणि जरा खाली फेरफटका मारायचा. हा प्लँकीच देतोय अद्वैत. कसं आदू?
मी कसं देत नाही ए देतो ए मी बी
हाय हाय करतोय, त्याला तर माहीत झालंय ग. आरू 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 देतोय. हा 1 2 3 गो.
1 2 3 1 2 3 4 5 6 7 8.
बस, चला पडशील.
नाही.
चल मम्मी, चला आता आम्ही चाललोय खाली.
हा.
आता जरा बाहेर फिरून येतो आणि मम्मीच्या इथे छान वाटते असं संध्याकाळचं, खाली जास्त छान वाटतं.
हा. हा.
हे बालाजीवरून आणलेलं आम्हीच.
हा. हा. काय आणलं होतं?
हां, हे काय इथे ना पप्पाचं हे.
हा.
तर चला कसं आता आम्ही खाली निघालो ना जिन्या, हां जिन्याने खाली चाललो आम्ही.
काय? ग ग ग
तर तिथे जाताना अद्वैत काय करतो, ताईंला आवाज देतो, काकी म्हणजे काकी नाही म्हणतात त्याला, काका काकाच म्हणतो ताईंला पण. आणि आता मम्मीच्या इथे पण खाली निघालोय तर तो आवाज द्यायला लागलाय काका.
ग ग ग ग ग
हा असं इथे नाहीये तुझे काका, इथे नाही काकी, इथे नाही बाळा, बाबा पण नाहीये.
बाबा सायकल.
हा आता तिथे दुकानामध्ये मम्मी काहीतरी बघायला गेलेली, तिथे ती सायकल बघितली, आता सायकल घ्यायची असं चाललंय आमचं. आणि घरी येते काय करायचं,
हा. काय?
घरी आहे ती काय करायचं?
ती नको ना, ती तशी आवडते मला.
हो का, ती नको ना म्हणतोय, ती तशी आवडती. चला सांगितलंय, आता मम्मी घेतीये, आम्ही थांबलोय बाहेर कारण की खूप ते ठसका वगैरे उडतोय. हो ना आदू?
हा.
आदूच्या नुसती तोंडात बोट आहेत. आणि आता हल्ली हल्ली ना व्हिडिओ चालू केला की लगेच फ्लँकीच द्यायला तयारी येते. कशा आदू?
प्लीज.
काय
आई, आई तुम्हाला हे घेते, तू घेते का मला हे? आई.
तसं ते पुढे पुढे जाते.